माझ्या बाया जायल्या गार ग, बाया गायल्या गार म्हणतात सोनिया तार ग. उदो उदो जय आयलो आयलो.
दिसतंय का नाही ते बघ.
यो काय
डोक्याच्या पारण.
मला काय दिसत नाही. बाहेर ये, बाहेर.
हॅलो गाईज, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत तुमचा रितेश युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता पालखीचा दुसरा दिवस आहे. सकाळ सकाळच निघला, अंघोळ घेऊन चहा बी घेतलाय. अरे हर्षले मित्रांनो, एक पालखी येते आपली. आता निघलो, पोरा गेलेत पुढं, डीजेच्या मागे आहेत पोरा. आता आम्ही पण जातो पुढं मित्रांनो, पालखी पण आले. असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. आजच्या ब्लॉगला फुल मजा येते. आज पोहोचू ना, आज पोहोचू, 5 वाजेपर्यंत पोहोचतो कार्ल्याला. आता किती 5 5 वाजले. चला का आम्ही घाट चढायला सुरुवात केली नाही. हे बघा आमचे पार्टनर, ते आज पण आमच्या बरोबर आहेत.
दर्शन थकलेलं आहे.
आता कसा वाटतो सकाळ सकाळ चालून?
बरं वाटतं, जरा पोटात दुखतं. कालपासून गिरगिर होत होती, सकाळी गेलो बरं वाटलं.
बोल आता पोरी पोरगी तरी बोल.
किरण्यांचा मुठछाडा आलाय, याच्याकडून औषध घेतलंय. गावांचा औषध मेकर आयुर्वेदिक बाबा जडीबुटी.
पोराच्या आपले आपले गाववाले पण इकडे रोशन शेठ काय बोलतो? आमचं पाय नाही दुखत, आमचा हात दुखत, बरोबर ना?
आयडच घासलाय तरी पण
पाय बी बांधून आला.
हा का? मग कसा वाटतं आयडीस बिडीसला? आता बरं वाटतं का? घासलाय काय? मग घासाला बोलायला पाहिजे होता काय कोणाला? घासाला बोल बोला.
आमचे
साडू काय?
साडू नाही.
साडू साडू
हे बघ, हे आम्ही साडू.
नाही, एकच लाडू आपला, म्हणजे दोन लाडू.
जमले.
होईल का शरद?
बापाला म्हणलं कॅन्सल.
फायनल कधी मारायचे?
बापाला म्हणलं कॅन्सल.
क्वालिफाय झालं. आमच्या याची मीटिंग भरले. तो सांगतोय कसा चाडायचे आणि कसा
बायको आहे गाई, आली बायको माझी.
यो म्हणतो रानातून चाडायचे म्हणतो, इथल्या डोंगरावरनं, इथून इथून डोंगरावरनं चाडायचे म्हणतो.
म्हातारा डोंगर करून गेलता.
हा काय तवाच बोलो बॉक द्या कसं काय पारलाय तिथे.
याचा दात पुढे येत ना त्याच्यामुळे.
हा ना. काय घाट चढायला चालू केलाय. आपल्या मित्राचा बघा हात तुटलाय कालचा, त्याचा डान्स पण बघा तुम्ही कसा काम आहे. नाच करतोय तो, हात तुटलाय त्याचा, त्याला काय फिकीर नाही. हा.
हे कुठं आलं माहितीये का?
हा.
कुठं आलं ह्यो?
कुठनं?
डोंबिवलीची.
डोंबिवलीशी. हा, आमच्या बरोबर एक कल्याणचं आहे.
चल चल, पुढे चल, पुढे.
थांब दादा, थांब. तर काय, आता आम्ही इथं पोहोचलेलो आहे. आता थोडाच पल्ला, म्हणजे अजून लईच लांब आहे ना. चला, काय फिकीर नाही ना. आज पण बिना चपलीचं आलो, या घातले चप्पल. बरंच आहेत बिना चपली आलो. यांनी काय ह्यो काल बस नाही त्यांना येईल काय. अरे ती जायली. आई तुझ्या चरणाला, आई माऊली माझी गावदेवी, गावदेवी माझी गाव.
बघा, इथं फोटोशूट करायची आपल्याला.
काय तिथं बसला आम्ही मस्त. निघ सारा कर ना. चांग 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 कर ना. कालपासून काय खाल्ला नाही ते बघा काय खाल्ला आलो इथं. इथं बरी झाली टपरी भेटली काय आणि दोन बिस्किट घेतले. आहे आहे बिस्किट घेतो हे बघा. ए, इकडे या. उदो उदो. जय. आयलो आयलो. उदो. आयलो आयलो. बघू शकता इथे दोन दोन पालख्या आहेत. एक आपली नेरळची.
इकडं आता पोट्या आहे बघा. या हर्षा, आज गाईज बघा, आज पण साम्याने चप्पल नाही घातली. म्हणजे चप्पल आम्ही घरून आणलीच नाही, चप्पल घालायची नाही. काय एवढी खतरनाक हवा आहे ना, मी उडून जाईल एवढी हवा आहे. केस नाही या बघा, पाय डायरेक्ट फाटले जाम. नाश्ता करायला थांबलेलो आणि इकडे नेलं जायचं. पाय बघा, चप्पल नव्हता घालून आला. कसं वाटतंय, कसं वाटतंय?
काय
नको नको, असंच बाय. मित्रांनो, आता परत चालायला सुरुवात केली. वाघजाई मंदिर सोडलंय, म्हणजे तिथं आम्ही काय तिथं नाश्ता तर नाही केला आम्ही, तिकडं चाय प्यायलो, नाना प्यायलो. उपवास पण होता, त्यामुळे काय ते खाल्लं तर नाही. बाकी तर पाठीमागं आहेत, आम्ही पुढे चाललो. पायांचा विषय हार्ड होईल चाल, आता काहीच नाही वाटत मित्रांनो. एवढं चालू फोड फुटून त्यांचे फार चपात्या आल्या तरी काय नाही, आता काय वाटत नाही. आम्ही दोघं आमच्यामध्ये. अरे बघा, पुढं पण चालत बिना चप्पल, बिना चप्पल तर असे तिकडे साम्या पण आहे. हे बघ किती लांब आहे. काय विषय नाही. असंच ब्लॉगला काय नाही, एकदम भारी वाटतंय.
काय वाटतंय मग रितेश शेठ तुला? पहिलाच वर्ष आहे तुझा,
पहिलाच वर्ष होता आणि एक्सपिरियन्स पण मस्त राहिला. अजून अजून जायचे काय नाही.
पायांना काय त्रास वगैरे तुझ्या?
रात्रीची थोडीशी आगाग होत होती, पण आता काहीच नाही वाटत, फ्रेश वाटतं आता.
आता एकदम फ्रेश का?
बघूया आता उद्या काय, उद्या कसं होतंय त्या पायांचा.
चला मग मित्रांनो,
चला असंच कंटिन्यू राहा ब्लॉगला. गाईज, आम्ही इकडं आलो. योच ना तो आयशाला योच. आता आतमध्ये जायला बघायचे पण नाही. बघा, king of car Rolls Royce. काय गाडी बघा, फुल स्टोरी आहे इथली.
भूत पुढे.
द्या आवाज दे त्याला.
ओय बाहेर आहे ना.
तेव्हा गाडीत कोणतरी आहे, तेव्हा गाडीत कोणतरी आहे.
तेव्हा ती केस दिसत बघ.
तेव्हा तेव्हा ते केस आहे तेव्हा
कुठे कुठं दिसत तुला?
अरे ती काय
दिसतंय का नाही तेव्हा?
यो काय
डोक्याच्या पारण.
त्या काय तुला दिसत नाही का?
मला काय दिसत नाही. ए बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
ते वाईट वाईट बघ काय आहे.
काय काय कसली स्टोरी असेल ना इथली. हे बघ कसं बघतात. अरे नाही कोण बघू शकता कसलं खतरनाक चित्र आहे सगळ्यांना तुम्हाला माहीतच असेल. तर काय पंकज शेट ना मी आता काय त्याने तो आलता, कुठून आला, कॉलेजचे आलता ना. इकडे डबा घाला घेतलाय आम्ही, मस्त सावलीत बसला, दोघंच आहेत पुढे. बघू आता कोण कोण येतोय त्या. तर काय आता आम्ही रस्त्यालाच आहे आणि आमचा जेवणाची सोय तामाणीच्या इथे आहे. कुठला आहे?
तुकाराम महाराजांचं टाकाई टाकाई
टाकळी टाकळी फाटा तिथे आहे
तुकाराम महाराजांचा आश्रम आहे.
आश्रमात जेवायला आहे आमचा. आणि आजच आलेला, आजच होता.
आज संध्याकाळी 5:30-5 पर्यंत पोहोचू.
हे बघा. तर काय, आता आम्ही बसलो टोल नाक्यावरती. तो सांगा तुला कसं वाटतं आज दिवसभर? दिवसभर नाही, अर्धा दिवस झाला. तो तर लढतोय, तो तर लढतोय.
ए दर्शा, उठकी ये सब करने आते हो?
तो पडला.
सब करने आते हो? हमारा मम्मी पापा जानते हैं, जो करना है करो.
इसलिए करते हो.
लय पाय दुखतात.
माझं नाही दुखत, मी लाकूड आणि लोखंड एकदाच लावून घेतलाय.
झोपलेस कशाला इथे?
हा, तू बसलाय म्हणून नाही तर मी गेलो असतो. मला काय.
हो, तुझ्या बाई आम्ही थांबल्या व्हिडिओ बनवायचे.
मग चला ना. ती झलक शर्फी शिवल्ली रे. आता यो गाणं आठवला डायरेक्ट यांची बघून. तो निल्या जाग बघायला अंजावलाय तो डायरेक्ट. तर काय, तिकडून मठातून निघलो, जेवलो येवलो नाही, झोपलो थोडासा. फुल गर्दी आहे आज. पोरा गेलं पुढं जाई रूम घेतला. आता रूम वरती जाताना मस्त आणून घेतो आम्ही. तिकडेच बघतो काय खाता काय काय. काय समय, तुला कसं वाटतंय?
बरं वाटतं. सकाळपासून जरा गुरगुर होतो पोटात. ठीक आहे.
ठीक आहे.
माझं जायचं सोडलाय.
केव्हा संसार घेऊन झालं, ती पण बॅग माझी तुटली रे.
त्याच्यात आमची चादरी आहे ना, तिघांना एकच चादर आणली.
नाद नाही.
बारी बारीने घेऊ आम्ही आता पुढं, ती खांदा जड होतो.
कांदा जड होते तसे हलकी होती.
शॉर्टकट मारून.
हा, शॉर्टकट या. साम्याला सगळा माहिती, साम्याला विचारायचं इकडचा काय आहे त्या. आता झाला, रूम वरतीच भेटू. तर काय, आता आम्ही आलो भैरव देवाच्या मंदिरात. इकडं बघा, रांगोळी किती भारी काढले. बरोबर. मित्रांनो, त्या मंदिरावर पाय भरून निघलो, इकडे झाला. आणि इकडं बघा रस्ता, साम्याचा रस्ता बघा इकडं कुठून चालला ना. आधीच पायांच्या चप्पल नाही, बांधा बांधावरनं जायला लागतंय.
टेन्शन झालं घेतो मी, हाव ना, नेतो ना तुला.
तू आहे म्हणतो, टेन्शन आहे मला.
टेन्शन नाही, तुला वाटलं तर उचलून ने, पण जाऊ दे पाय.
का नाही, काहीच बघू शकतो. इकडून तुम्हाला झेंडा दिसत असेल का? एवढाच धूम. हे बघा. चला बघूया आता कुठं निघतो ना कुठं नाही. चला, आता डायरेक्ट पायथ्या मंदिरावरतीच भेटू. एकविरा.
तर काय आताच आम्ही पोहोचलो पायथा मंदिरवरती. हे बघा, पायथा मंदिरवरती आज एवढी गर्दी नाही दिसत. आता पालखी म्हणजे कोणच नाही आला, चार चार पालखी आहेत, फुल गर्दी होईल. तर काय आताच पोहोचलो रूम वरती. नाही हे बघा, लोट पर लोट पर धरले सगळे. हे रोज बघा झोपलाय.
पाय का आमचं पाय?
आम्हाला पाय नाही काय? हे बघ, तसं मी लावला पण नाही एवढा चालून पण. काय
एकच फोड आलता.
पांड्या भाई नुसता काय सांगता नाही तर वाट लावून टाकतो.
बोललो असं.
यो बघा, प्लॅस्टरच गेला याचा असं दिसतोय.
ऑपरेशन झालंय तुला माहित नाही का?
कोण होता डॉक्टर?
ऑपरेशन झालंय याचा.
कसा झोपला, टेन्शन आले यार का. तर काय रूमवरनं तयारी विरी केली, सगळं चिकन झालं. इकडे रणजित भाऊ पण आलाय. आता जातो आम्ही मंदिरात. यो बघा, वा वा. तो म्हणतो मला ब्लॉग मध्ये नाही घेत. अरे अख्ख्या ब्लॉग मध्ये येऊ असतो ना.
अरे आयटम बोलते तू ब्लॉग महिन्याची दिसत काय बोलायचं आता? तू घेतच नाही तर कसा दिसल?
ते पण बरोबर. आता दिसेल ना.
आता दिसल आता.
या या याला साडू.
साडू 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 या ना इकडे.
या बघा इकडे. तू मध्ये नको पडू.
साडू तू एक साडू, तू एक तिसरा साडू, एक तिसरा साडू.
अरे असला बघ, गालत असला, गालत असला.
याला काली दिली, दूधवाली दिली याला.
भाई शेट पण आहे आज पालखीला. तो गाडीवरती आला, काय कामाचा नाही. याला धरून न्या. कल्याणची नाला आहे तो. तर मित्रांनो आता आम्ही आलो पायथा मंदिरावरती पोहोचलो ना. पायथा मंदिराची पालखी निघले.
परत लावतो, परत लावतो. आताची पालखी वरती चढते, खालती कधी?
समीर पुढं. तर गाईज, आता आम्ही चाललो पुढं, पुढं चाललो.
चला, 10ला एक, 50ला तीन.
अरे थांब ना, बोलू दे ना. पुढे चाललो गाईज आम्ही वरती. अरे आवाज पण गेला चालून चालून. काय सांगतो ना, यांची मस्ती काय जाई नाही. अरे काय सांगतो ना, काय राहतो.
नवनाथ सोबत, नवनाथ असणार.
ह्यो आमचा भांडव आहे.
भाविक इलालचं मी जरा इंटरव्ह्यू.
हा, आता पोहोचलो पाच पायरी मंदिरच्या इथं पोहोचलो गाईज. चला पुढं, बाहेरचे पाय पडू दे गुरु. येते का बा, कसं झालं? आलं ना खालती आलं, बाकीच्यांना पण येतील. पावक्याचा वा हुशार. ए, चल चल, नको राहणार विनात, तुझ्या भरोसा नाही. आलो कुठं?
नवना कुठे?
नाव नाही काय माहित, काय समजत नाही. हे बघ ना. हा.
वडे कसे दिले?
10 रुपये वडे. 5ला नाही भेटत, आता 15ला झाले.
तुमचे वडे गरम असतात का?
नाही.
गोळा असतात.
बघला वडापाव.
नाही नाही, तुम्ही उघडे ठेवतेच कशाला?
ते गार होते.
Once more, once more.
सुई माता, सुई आले इकडं, पुई आले, सुई सुई.
Once more, once more.
Once more, once more. हा.
ताक घ्या ताक.
बाक्याला इथं दुकान खोलायला लागलं आता कपड्यांचं बंद करून. त्याची होतं बाक्याचं काय वाचायचं नाही. हा, ओके.
Yes boss, yes. 10ला ताक, 10ला लिंबू सरबत, 20 रुपये काकडी.
हा, काकडी घेत. हा, मोठी घे, वाकडी आहे का?
मावशी, कशी दिली काकडी? जीपे ना कांदे घे दोन.
तीन दे.
तीन घेतोय ना.
गप्प.
काकडी कशी दिली? 20 रुपये.
शेंग घे.
शेंग बघा मावशी, घेतले सोलून पण बघू.
बघा कशी लागते, गोड आहे का?
खूप टेस्टी आहे.
दे रे जरासं तोडून तोडून.
पाणी बॉटल आहे?
कशी आहे?
अरे.
हम्म.
उदो उदो नवाना शेट चला.
चला उठी घ्या, नारळ हार घ्या, वेणी घ्या, देवीला मोठा हार घ्या.
तर गाईज, आताच पोहोचलो आम्ही वरती मंदिराच्या इथं पोहोचलो. आता तर नाही एवढी गर्दी वाटत, अजून पालखी खालीच आहे. बघा आले वरती गर्दी. गाईज, आपला भाव काय आपल्याला भेटला जाऊ अख्खी पालखी कुठं कोण जाऊ.
बाबा बाबा नाही ऐकत.
गाईज, आपले बीडचा मित्र भेटलेले आहेत आपल्याला. कसा वाटतं येऊन पालखीला नेरळच्या? कसा काम आहे? करडे.
घे ना आता.
तर आज अशा तऱ्हेने तुम्हाला सिटी त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
वाजते तर वाजून दाखवा.
नाही वाजत तुम्ही वाजू शकता ते.
हा, वाजते वाजते तरी शिटी दिली आला. तर तुम्हाला कुठला पदाचा स्वीकार झाला?
आम्हाला कुठल्या पद नाही, आम्ही साधा सेवक आहे.
स्वयंसेवक असतो.
स्वयंसेवक, तुम्ही जे म्हणाल ते.
बरोबर आहे. 2 दिवस चालत आला, कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला चांगलं वाटतं.
पाया बियाला काही त्रास?
थोडंसं फोड आले.
फोड आले, आम्ही फोडून देऊ का?
नका बोलू. राहून दे, ते आहेत ते आहेत, ते बरं.
दाखवा पहिले.
ते कुठले पण.
आमच्या फॅमिली मेंबरला दाखवा दे.
नाही नाही.
आयलो आय I I I I I I I माऊलीचा. तर माझ्या बाया जायल्या गार ग, बाया गायल्या गार, म्हणतात सोनियाचा हार गो. तर माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार, म्हणतात सोनियाचा हार गो. आल्या माझ्या अंगणी गेलेल्या, मन पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या? काय तुका ग तुम्ही रुसल्या, काय तुका ग तुम्ही रुसल्या?
काय पाहिजे बायना मान?
मोठ मागदान मोटारीचे दारण, माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार, मग तन फिरायला मोटर कार ग. नादन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार, मग तन फिरायला मोटर कार ग.
आल्या
माझ्या अंगणात गेलेल्या बायांचा, तरी कशावरी थांबल्या? का ग तुम्ही रुसल्या, का ग तुम्ही रुसल्या?
काय पाहिजे बायना मान? अरे बा.
तरवा तरवा.
अरे बोल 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 बोल.
मोठ्या बायांची जय.
आणि आमच्या
बाया चंदा घेतला ग, आमच्या बाया चंदा घेतला.
आमच्या बाया चंदा घेतला ग आमच्या.
एकवीरा माते की आई माऊलीचा.
जय. गाईज, दादूच भेटला, दादूस आला, शेवटी आला दादू. दादूच्या बरोबर बघा संदेश जात आहे, गौरव भाऊ आहे, आपले भाऊ मयूर भाऊ आहे. कसं वाटतं आता येऊन, लेट येऊन कसं वाटतं?
लेट येऊन थेट सारखं.
हा, काला काय आणलंय का येता येता? काला काय आणलंय भाऊ? काला काय आणलंय का येता?
तो आलाच, काला नाही आणला.
चला चला मग या मग दर्शन घेऊन या दर्शन. नाही सर या. गाईज, आज इकडं वस्तीलाच आहेत एकरेला. आवाज पण गेलाय, आता नव्हता तो. इकडं आज बघा डायरेक्ट फुल जोरात का बिर्याणी चालू आहे, बिर्याणी फुल सोय आज. तर जाता रूम वरती मस्त खाता हो. काय टेन्शन नाही.
तू ब्लॉग बनव आणि मला इकडे कामाला लाव.
जाऊ दे उद्या कामाला. घासा गेला ना घासा, वाटत लागले घाशाची.
आता बिर्याणी खाशील का नाही मग?
हा, नाही खाईल बिर्याणी मग उपाशी राहू काय?
घसा दुखतो मग बिर्याणी.
नाही, पण फुला आवाज बदललाय गाईस, काय सांगू नका रो. यांनी मस्त बिर्याणी चालवले आज, नुसता नाद करू नाद. अजून काय काय आहे त्या बघू.
बोकडाची बिर्याणी.
बोकडाची बिर्याणी आहे. वाट लावू आता. चला डायरेक्ट तुम्हाला आता रूम वरतीच भेटतो. ही बघा बिर्याणी आपली बघा, फुकण्या फुकण्या आणल्या या बघा. ये दर्शा उठ जेवायला. समीर माली काय बोलता?